याचा त्यावेळेस काय फायदा दिसला तुम्हाला?
त्यावेळेस म्हणजे जसं आपण रोप लावलं त्या टायमाला रोप लावल्यावर आपले काही रोपं माना टाकून देतात, म्हणजे खराब होतात.
हा.
तसा काही प्रॉब्लेम आठवला नाही आणि आपण मरदरसुद्धा लावलेली नाही यावेळेस.
बरोबर. म्हणजे इथे एक फायदा काय झाला की प्रत्येकाला बा तूनचा प्रॉब्लेम येतो है ना, मर होते काही होतं, तर तिथे तुम्हाला ते जाणवलं नाही.
हो. नाही.
आणि याच्या अगोदरचा अनुभव काय तुमचा?
याच्या अगोदर आपल्या शेतात मरझर व्हायची.
कितीतरी टक्के साधारण?
ते तर म्हणजे 2 7-8 हजार खोडामध्ये 2000, 2500 किंवा व्हायरस याचा काही रोपाचा फॉल्ट राहायचा.
अच्छा. हा, तर ह्या सगळ्यांमधून आपण या टेक्नॉलॉजी ज्यावेळेस वापरली त्यावेळेस तुमचं दुखणं तिथलं काय झालं, ते थांबून गेलं डायरेक्ट.
थांबून गेलं.
म्हणजे त्याला काय झालं थोडक्यात, रोहर ग्रोथरमुळे आणि आपलं सिलिकॉन म्हणजे जी टेक्नॉलॉजी आहे आपली, त्या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आपण पुढे जात होतो.
हो. पुढे जात.
बरोबर आहे ना? हा अनुभव तुम्हाला एक चांगला वाटला.
हो.
आता याच्या पुढे तुम्ही खताचं नियोजन केलं, त्याच्यानंतर पाण्याचं अक्षरशः का जर बाग जर म्हटलं ना, आज रोजी तुमची मेहनत खूप आहे आणि बघण्यासारखा बाग आहे, त्याची स्वच्छता सगळ्याच गोष्टी क्वालिटीच्या आहे.
हं.
बरोबर आहे. याला कोणाचं दुमत आहे का आपल्यापैकी कोणाचं? हा आहे की नाही? त्याच्यामध्ये मेहनत आहे खूप, तर खरंच बघण्यासारखं आहे. आता इथे आपण <clears throat> वेळोवेळी त्याची आपली पूर्वावस्था, त्याच्यानंतर हे पण आपल्या शेतकरी मित्रांना आपण याच्या अगोदर दाखवलेलं आहे, पण आजची स्थिती आपण सांगतोय, पुन्हा आपण ते घेतलंच त्याच्यामध्ये.
हो. बरं. हो.
आता दरवर्षी आपली निस्वन जी आहे ती कितव्या महिन्यामध्ये होते साधारण?
ते 6व्या 7व्या महिन्यात व्हायची.
बरोबर.
पण अशी निसवण व्हायची की एक दोन टप्प्यात.
हा हा महत्वाचं आहे.
की बा आता 700 500 झाड निसवलं, मग नंतर अजून 1000, तसं निसवडायचे.
हा हा.
यंदा दोनच टप्प्यात आपली निसवड होऊन गेली.
पूर्ण बागेचं काय झालं, दोन टप्प्यामध्ये निसवळ झाली.
निसवड होऊन.
म्हणजे हा एक तिसरा फायदा आपल्याला दिसतोय.
हो.
बरोबर, की निसवळीचं जे प्रमाण जे होतं ते सारखं आपल्याला वन टाइम दोन टप्प्यात साधारण सुरुवात झाली, एका महिन्यामध्ये सगळं आटपलं साधारण, आहे की नाही?
हो. हो.